नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये कोणत्याही उपवासाला चालणारी राजगिऱ्याची भाजी कशी करायची ते आपण पाहूया. ही गावरान राजगिऱ्याची भाजी आहे. गावरान राजगिऱ्याच्या भाजीची पानं आकाराने अशी लहान लहान असतात आणि दुसरा जो राजगिरा असतो त्याची पाने आकाराने मोठी असतात. गावरान राजगिऱ्याची भाजी चवीला अतिशय चवदार असते. आता ही भाजी आपण कशी निवडायची ते पाहूया. या भाजीची अशी कोवळी पानं आणि कोवळे शेंडे असे काढून घ्यायचे. याप्रमाणे ही भाजी निवडून घ्यायची. मी आता ही भाजी निवडून घेत आहे. सर्व भाजी निवडून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण तीन चार पाण्यातून स्वच्छ अशी धुवून घेऊया. अशी धुवून घ्यायची आणि चाळणीत निथळायला ठेवायची. निथळून झाल्यावर ही भाजी बारीक चिरून घ्यायची. भाजी निथळली आहे. आता मी बारीक चिरून घेते. भाजी चिरून घेतलेली आहे. आता आपण फोडणी टाकूया. फोडणीसाठी तुमच्या आवडीप्रमाणे तेल किंवा तूप टाकायचं. फोडणीसाठी जिरे टाकत आहे. एक बेडगी मिरची टाकत आहे. एक हिरवी मिरची सुद्धा टाकत आहे. फोडणी झालेली आहे. आता चिरलेली भाजी टाकत आहे. मिठाचा अंदाज चुकू नये म्हणून भाजीला एक वाफ आल्यावर मीठ घालायचं. एक वाफ येऊन गेल्यावर दोन चार चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आणि पुन्हा एक वाफ भाजीला येऊ द्यायची.
आपली ही उपवासाची भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे राजगिऱ्याची भाजी झालेली आहे. ही भाजी पचनासाठी सुद्धा अतिशय हलकी असते आणि चवदार सुद्धा लागते. तेव्हा तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.